नमस्कार, आज आपण tiffinrecipe बनवतोय. tiffin रेसिपीमध्ये अजिबात चिकट न होणारी भेंडीची भाजी कशी बनवायची ती पाहूयात. गॅसवरती कढाई गरम झाली की दोन चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचं. तेल कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा जिरे तेलामध्ये घालून घ्यायचे. जिरे तेलामध्ये छान भाजले की एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला होता तो घालून घ्यायचा. या कांद्यासोबतच आपल्याला एक गड्डी लसूण सोलून थोडा ओबडधोबड चेचून यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हा कांदा आणि हा लसूण आपल्याला संपूर्ण कच्चापणा जाईल इथपर्यंत भाजून घ्यायचे. कांदा भाजत असताना गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे पटकन कांदा भाजला जातो. इथे मी अशा पद्धतीने पाचशे ग्रॅम भेंडी कट करून घेतलेली आहे. जास्त जाडी नाही घेतली, पातळच कट करून घेतलेली आहे. कांद्याचा बघा कच्चापणा संपूर्ण गेलेला आहे, खरपूस असा कांदा भाजला गेलेला आहे. कांदा आणि लसूण तेलामध्ये छान भाजला गेला तर भेंडीची चव खूपच छान लागते. आता यामध्ये आपण पावडर मसाले घालून घेऊयात. सर्वात आधी एक चमचा धने पावडर यामध्ये घालून घेऊया, एक छोटा चमचा हळद आणि एक चमचा कांदा लसूण मसाला मी यामध्ये घालून घेतलेला आहे. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये एकसारखे मिक्स करायचे आहेत आणि तेलामध्ये खरपूस मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मसाला तेलामध्ये एकसारखा भाजून झाला की यामध्ये बारीक केलेली भेंडी होती ती घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि ही भेंडी एकसारखी मिक्स करून घेऊयात. संपूर्ण भेंडीला हा मसाला एकसारखा लागेल इथपर्यंत आपल्याला ही भेंडी हलवत राहायचं आहे. अगदी थोड्या वेळातच ही भेंडी एकसारखी मिक्स होते. भेंडी एकसारखी मिक्स करून झाली, कढईमध्ये मधोमध घेतलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून याची पाच मिनिट वाफ काढूया. पाच मिनिटच वाफ काढायचे. पाच मिनिटानंतर झाकण काढून ही भेंडी एकसारखी मिक्स करून घेऊयात. चिकटसर बघा भेंडी आता दिसते. आता आपल्याला यावरती झाकण न ठेवता ही भेंडी अशीच सतत हलवत हलवत गॅस मंद करून यातील संपूर्ण चिकटपणा जाईल इथपर्यंत शिजवून घ्यायचे. भेंडी आपली पन्नास ते साठ टक्के आता वाफवल्यावरती शिजली जाते. त्यामुळे आता आपल्याला राहिलेली भेंडी गॅस मंद करून सतत हलवत हलवत यातील संपूर्ण चिकटपणा जात नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचे. एवढ्या वेळामध्ये भेंडी छान अशी शिजली जाते आणि अजिबात चिकट ही भेंडी तयार होत नाही. अशा पद्धतीने भेंडी बनवली तर अजिबात चिकट तर होणार नाही आणि चवीलाही खूप छान लागते. तुम्ही बघा अगदी सुटसुटीत अशी भेंडी तयार झालेली आहे. आता या भेंडीमध्ये आपल्याला थोड्या प्रमाणात भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालून घेतलेलं आहे. एकसारखं यामध्ये मिक्स करून घेऊयात. अगदी झटपट होणारी ही tiffinrecipe आहे. लहानांपासून मोठ्यांनाही खूप आवडेल अशी ही रेसिपी आज आपण बनवलेली आहे. तुम्ही ही भेंडीची रेसिपी चपाती, भाकरी यासोबत खाल्ली ना चवीला खूपच छान लागते आणि विशेष म्हणजे न चिकट होणारी भेंडी झाली आहे म्हटल्यावर कोणालाही आवडेल.
आता आपण ही भेंडी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघा, अजिबात चिकट न होणारी ही भेंडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.